तुना भविष्याला रे.
पाहुणा कसा बोलून लावतो रे?
तेच ना, नातं येणार रे.
तसं काय पाहुणा बाबा, 20 रुपये पडे त्यांना बदल झाले. पाहुणा तेवढा करता आम्ही पाय पाय.
तुम्ही पैसा मागा रे.
अरे पैसा मागा रे.
तुले लोसन भेटावणी रे.
त्याला नमत 20 रुपया बरं का?
तुम्ही पैसा मागा रे.
अरे पैसा मागा रे.
पाय पाय घर जात रे.
या अंडेर पहिले मालिक काय कमी शे रे? अरे घर जाता 500, 1000, 2000, 50 रुपया लई जा. मला काय कमी शे रे? या अंडेर पहिले बोरे.
पाहुणा, तुम्ही डायरेक्ट 2000 रिवर्स मारलो.
पैसा मागा रे.
अरे पैसा मागा रे.
तुले लोसन भेटावणी रे.
अरे कालराम दादा, ये पैसे तेरे पास क्यों क्या?
बहुत हरामखोर दिख रही तू मेरे को.
तुला बी दप्तरच बंद दिसस रे भाऊ.
अरे बहुत हरामखोर है ना बाबा, 1 रुपया भी देती नहीं साली.
हा.
सारी मोठी. ऐसा दाब दाब के मारती मेरे को.
या बाबा.
पहिली धारणी.
पहिली धारणी सर.
पण नाही, दारू तुम्ही कशी पाडत?
ओ बाई, तुम्हाला माहित ना?
ना.
आमु दोन्ही नवरा बायको दूर लवण माझा.
व लवण म्हणजे खड्डे में सांगलं.
ऐक रे भाड्या.
त्याला आणणार आहे.
आमु दोन्ही नवरा बायको दूर लवण माझा.
हा.
मना नवरा पाड, मी झेल आणि मग तुम्हाला पाज.
कैसा पाडता बाबा मग?
ओ मना बापरे, मना नवरा पाड, मी झेल आणि मग तुम्हाला नाही रे बा. पण माल असली का नकली, पहिले थोडी लिस्ट दखस, नाही तर साला काय म्हणते, पाहुणा घ्या आणि पाहिलं पचकन लिस्ट येऊ ना, पहिले थोडी लिस्ट दखस. आत्माराम नाही म्हणस. कुठे ऐकस? ले, माझ्या बंधूंनो, लक्षपूर्वक घ्या. तरुण पिढीच्या तडफदारांनो, ही दारू पिण्यासाठीच आहे. परंतु या दारूचे प्रकार, कैक व्यक्ती या दारूला पिते आणि कैक व्यक्तीला ही दारू पिते, म्हणून त्याच्या संसाराचा विनाश होतो. मुलं कुठे, पत्नी कुठे, स्वतः कुठे? माझ्या बंधूंनो, आजचा जमाना, काय त्या बापाने पाप केलेले हो, काय त्या बापाने पाप केलेले आहे की तो बाप 25 ते 30 वर्षाच्या मुलाला आपल्या खांद्यावर घेऊन स्मशानभूमीपर्यंत घेऊन जातो तो बाप. हीच ती दारू. आजचा जमाना, ज्यांच्या होटावर मूछ नाही, किती